हरिभाई देवकरण प्रशाला ते मार्केट पोलीस चौक या दरम्यान सिद्धेश्वर महायात्रेत गुन्हे व मोटरसायकल चोरीचे गुन्हे प्रतिबंधक गस्त घालणाऱ्या पोलीस हवालदारास धक्काबुक्की केल्याप्रकरणी तिघांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस हवालदार मुत्तनवार 15 जानेवारी रोजी सायंकाळच्या सुमारास घटनास्थळी पेट्रोलिंग करत असताना मुजीब समीर पठाण यांच्या ताब्यात असलेल्या मोटरसायकलबद्दल चौकशी केली असता त्याने पोलीस हवालदाराबरोबर वादावादी केली, धक्काबुक्की करून पळून जाण्याचा प्रयत्न केला. हवालदार मुत्तनवार यांनी त्यास पकडले. त्यावेळी त्याने मोबाईलवर आपल्या इतर साथीदारांना बोलावून घेतले व हवालदार तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक गाडगे यांच्या अंगावर जाऊन धक्काबुक्की करत शासकीय कामात अडथळा आणला. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात मुजीब समीर पठाण, नसीम समीर पठाण, सामिया समीर पठाण, राहणार सर्वजण शिवगंगानगर, नई जिंदगी, सोलापूर यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक बनकर हे करत आहेत.